नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने हिरव्या वाटणातील गवाराची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर आधी आपण ह्या गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहे एक पावभर आणि छान अशा तोडून घेतलेल्या आहे. याच्या पूर्ण अशा शिरा काढून घेतलेल्या आहे. शिरा काढणं हे आवश्यक आहे, अगदी छान अशा निघाल्या पाहिजे त्या पूर्ण, नाहीतर खाताना काय होतं आपल्या दातामध्ये त्या अडकतात, म्हणून आपण हे छान काढून घेतलेले आहे आणि आता आपण धुवून घेणार आहोत. तर इथे आपण गवार धुवून घेतलेला आहे. तर आता कढई ठेवलेली आहे आपण तापवायला. तर तेल घालू, अगदी थोडंसं तेल घालू आपण, जास्त घालायचं नाही आहे आपल्याला. तर गवाराची भाजी म्हटली म्हणजे आपण चांगले तीन चार प्रकारे ती बनवत असतो. कधी सुकी, कधी कूट घालून, कधी अशी रसाभाजी, कधी आपण लाल ब भाजी बनवतो सुकी, बटाटा वगैरे घालून काही. तर आज आपण ही रसाभाजी बनवणार आहोत. तर आता बघा हे आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घालू. तडतडलेलं आहे छान जिरं. आणि आता या तेलामध्ये गवार घालू आपण, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदी थोडीशी हळद घालू आणि मीठ घालू. थोडंसं मीठ घातलं आहे आपण. थोडंसं पाणी घालू. पाणी थोडं जास्त घातलं तरी चालेल आपल्याला, कारण काय रसाभाजी करायची आहे आपल्याला, म्हणून आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आता याला छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण कसं बा डायरेक्ट पाण्यातनं शिजवताना अशा प्रकारे जर तुम्ही शिजवले शेंगा आणि त्याची रसाभाजी केली तर खा फारच छान चविष्ट अशी लागते. म्हणून केव्हाही करताना अशा प्रकारेच या शेंगा शिजवून घ्यायच्या. रसाभाजी करताना आपण सुकी करताना तर डायरेक्टच शिजवतो, पण ही अशी पातळ रसाभाजी करताना केव्हाही अशा प्रकारे थोडंसं तेल वगैरे फोडणी घालून ते शिजवून घ्यायच्या. तर झाकण ठेवू आणि शिजवून घेऊ आपण शेंगा. तर आपल्या शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपल्याला वाटणामध्ये काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते आहे. तर आता बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे पण इथे दहा ते बारा छान मिरच्या घेतलेल्या आहे, कारण आपल्याला छान तिखट अशी झणझणीत बनवायची आहे. आलं लसूण घेतलेलं आहे, धने घेतले आहे मी, अख्खे धने घेतलेले आहे, जिरं घेतलेले आहे. आणि आपल्याला हे मसाल्यामध्ये आपल्याला हळद आणि हे गरम मसाला लागणार आहे. आणि याचबरोबर आपण हे शेंगदाणे घेतलेले आहे. तर माझे शेंगदाणे भाजलेले आहे, आपल्याला मिरच्या आता भाजून घ्यायच्या आहे. आणि वाटणामध्येच आपण हे कोथिंबीरसुद्धा घेणार आहोत. आणि आपल्याला तेल तर हे लागणारच आहे, मीठ वगैरे. तर इथे मिरच्या भाजून घेऊ आपण. तर इथे छान मिरच्या भाजून झालेल्या आहे आपल्या, आता काढून घेऊ आपण.
तर इथे आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहे. आता आपण वाटण करून घेणार आहोत. तर इथे आपण हे धने घालू, जिरं, इथे मिरच्या घातल्या, आलं लसूण घातलं आपण, कोथिंबीरीच्या काळ्या आणि इथे शेंगदाणे घेतले आहे. इथे शेंगदाणे आपण थोडे जास्त घेतलेले आहे, कारण काय या भाजीमध्ये आपल्याला दुसरं काही नसतं मेळ धरण्यासाठी, म्हणून शेंगदाणे याला थोडे जास्त घ्यावे लागतात, कारण एकदम पातळही चांगली लागत नाही, थोडीशी अशी दाटसर अशी, एकदम दाट पण नको पण एकदम पातळही नको, त्या हिशोबाने आपल्याला दाणे घ्यावे लागतात इथे अंदाजाने. तर इथे आपण थोडे दाणे थोडे जास्त घेतलेले आहे. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आपल्या शेंगासुद्धा शिजलेल्या आहे. आपण आता गॅस बंद करू आणि फोडणी देऊन घेऊ. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. तेल घालू आपण कढईमध्ये, तेल छान गरम होऊ देऊ. तर तेल गरम झालेलं आहे, वाटण घालू आपण. आणि हळद घालू आता आपण वाटणामध्ये, मसाल्यामध्ये, आणि हा गरम मसाला मिक्स करू व्यवस्थित. आणि आता मसाला छान आपण परतून घेणार आहोत. सारखा असा हलवतच आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे, खाली लागायला नको, त्यासाठी आपल्याला सारखा असा हलवणं मसाला सारखा असा हलवूनच आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. तर बघा मसाला आपला छान परतला गेलेला आहे, अगदी छान असा परतला गेलेला आहे आपला मसाला, म्हणजे सर्व असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर आता आपण हे शेंगा उकडलेले आहे ते घालणार आहोत. तर आता व्यवस्थित मिक्स करू. हे आता पाणी घालू आपण, अगदी थोडंसं पाणी घालू परत. आणि आता भाजी छान असे उकडून घेऊ आपण. म्हणजे मीठ घालते आता आधी, मीठ घातल्यावर छान उकडू द्यायची भाजी. तर आपण शेंगा उकडताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. तर भाजी छान आपल्याला आता उकळून घ्यायची आहे.
तर भाजीला उकळी आलेली आहे. एक वेळा व्यवस्थित हलवून घेऊ आणि परत आपल्याला मंद आचेवरती छान तीन ते चार मिनटं उकळून घ्यायची आहे भाजी. तर इथे आपली गवाराची भाजी छान शिजलेली आहे, म्हणजे उकडलेली आहे. आता गॅस बंद करू आपण आणि कोथिंबीर घालू, कोथिंबीर मिक्स करून घेऊ आणि भाजी आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तर आता आपण भाजी बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे अशा प्रकारे आपली पारंपरिक पद्धतीची गवारीची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.